धुरळा जिल्हा परिषदेचा घेऊन आज आपण आलेलो आहोत सवंदगाव गटामध्ये.
शिर्डी रोड, शिवराय रोड जाऊन पहा, तुमची जर गाडी गेली
घेऊन जा, तुम्हालाच घेऊन जाऊ शिवराय रोडला, परिस्थिती पहा.
काही काम नाही करत त्यांना, त्यांच्या वैयक्तिक कार्यकर्त्याचं काम करले.
आमच्या गावात पाण्याची टाकी नाही, कुठल्याही जिल्हा परिषद लेवलचे कुठलेही काम आमच्या गावात नाही.
मोहन आप्पा म्हणून आहे, भाजपचे एक कॅन्डिडेट आहे, हां, वर भाजप सत्ता आहे, त्याच्यामुळे ते दोन रुपये आणू शकतो.
त्यांचा स्वतःचा फायदा घेतला त्यांनी आणि बाकी दुसऱ्याचा काही विचारच नाही केला.
तर सत्ताच त्यांना फक्त पाहिजे, विकासाचा आणि त्यांचा काही संबंध नाही.
अहो, रानमाळा वस्तीवर संडास बांधल्याने सहा लाख खाऊन घेतले.
तिथे रस्ता पाहा तुम्ही आमचा, एवढले गड्डे तिथं.
तीन लाख रुपये खाल्ले.
रस्त्यात खड्डे आहे का? खड्ड्यात रस्ता हाच कळत नाही आम्हाला अजून.
गेला रस्त्याची अवस्था खूप वाईट आहे. हाच आहे का रस्ता? कधी शिवसेनेच्या तर कधी राष्ट्रवादीच्या ताब्यात असणारा हाच सवंदगाव मतदारसंघ. गेली दोन टर्म इथून दीपक सिंग राजपूत हे निवडून जाते. पब्लिकचं मत काय?